कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
तेल लगाने गए.
मराठी असून तुम्ही असे बोलता.
इधर आ.
वरून गेट लावतो, गेट लावतो, वरून गेट लावतो.
इधर ये मारू नको. इकडे इकडे इकडे.
किती वर्ष झाली काम करतोय इथे?
अरे इधर आ.
कधीपासून आलाय?
इधर खड़ा रे.
कधीपासून? 8-10 वर्ष तुला मराठी नाही कळत?
अरे इधर खाना लेना. अभी तू काय बोला? एक मिनिट, मारत नाही याला. एक मिनिट, मधी मारायचं नाही.
वर्षापासून मुंबईत मला ते सांग.
मारीन मधी जर बोललो तर कोण?
3-4 वर्ष झाले. या लोकांना मराठी शिकायचं नाही.
मराठी क्या तेल लगाने क्या?
हा, तेल लागायला जाईल काय बोलतोस तो?
माफी माग, माग, बोल.
कोणाची माफी मागतो?
बोल महाराज.
बोल बोला. राजसाहेबांची माफी मागतो मी. बोल बोल. राजसाहेब ठाकरे, तुमची माफी मागतो.
माफी मांगता हूँ.
सगळ्या महाराष्ट्रातील महाराष्ट्रात मराठी माणसांची मी माफी मागतो.
सारे मराठी माणसी से मैं माफी मांगता हूँ.
आणि याच्यानंतर मराठी शिकण्याचा मी प्रयत्न करेल. मराठी शिकण्याचा प्रयत्न
मराठी सीखने की प्रयास करूंगा.
प्रयास करे.
करेल.
प्रयत्न करेल.
हा, आणि मराठीतच महाराष्ट्रात चालणार मराठी.
समजलं?
मराठी शिकायचं, परत बोलायचं नाही, परत बोलायचं नाही.
परत बोलायचं नाही, कळलं? माफी माग, सॉरी बोल.
Sorry sir.
आणि एक मिनिट, तुम्ही लोक असतात नाही, तुम्ही काय इकडे उपटता का? एक मिनिट,
त्या लोकांना
हे बाकीचे लोक आहेत ना मराठी, त्यांना सांगा ना.
एक मिनिट,
बोलायला पाहिजे ना उलट मराठी शिकायला.
काय पोचतो रे तुम्ही? सुपरवायझर. पैसा आमचा पाहिजे, जमिनी आमचा पाहिजे, फॅसिलिटी आमचा पाहिजे आणि मराठी माणसं ठेवायला काय लाज वाटते? तुम्ही लोक सकाळी ब्रिफिंग का नाही करत?
अरे पण त्याला मराठी येत नाही त्याला.
तू कधीपासून आहे कामाला इथे?
काढायचा प्रश्न नाहीये. ब्रिफिंग का नाही करत? सकाळी मराठी भाषा कोणी आला मराठीमध्ये बोलायला, त्याच्याशी शिस्तीत बोला. नाही येते दुसऱ्याला पाठवा. याची काय मुजोरी आहे?
पहिली गोष्ट, तो जे बोलला ना मराठी तेल लावत गेला, ही भाषा वापरायची नाही. जर आपल्याला येत नाही तर मराठी शिकण्याचा प्रयत्न करेल बोला, पण तुम्हाला मराठी तेल लावत गेला चालणार नाही. काय झालं तुमच्या बरोबर ते सांगा.
मी गेलो होतो आतमध्ये, ॲक्च्युली एंट्री झाली होती सगळी, अप्रुव्हल वगैरे भेटलं होतं, तरी पण मला विचारतो तुझं नाव काय? मी नाव सांगितलं असेल तर मला बोलतो की, म्हणजे त्याला बोललो मराठीत बोलतो, मला बोलतो मराठी गेली तेल लावत, मला मराठी येत नाही, मी शिकणार नाही, असं मला बोलतोय.
हा विषय असा आला शाखाध्यक्षांच्या मध्ये आणि सोबतच उभं होतो, त्याच्यामुळे तातडीने या ठिकाणी पोहोचलो आणि त्याला जे काही मराठीची भाषा आणि मराठी कसं कानाखाली महाराष्ट्राचा नकाशा कसा असतो तो दाखवला आणि याच्यानंतर मराठी शिकला. आणि याच्यातून कालच्या गुढीपाडवा मेळाव्यामध्ये आदरणीय राजसाहेबांनी सांगितलेलं आहे की मराठीच्या बाबतीमध्ये जर कोणी म्हटलं मला मराठी म्हणायचं नाही तर कानपटीचा आवाज बसेल. तर याच्यानंतर सर्वांना सांगतोय की आपण मराठी येत नसेल मराठी शिका, परंतु मराठीचा अवमान करणाऱ्या भाषा जर आपण वापरल्या तर महाराष्ट्र सैनिक यांच्याकडून तुम्हाला अशाच पद्धतीची उत्तरं भेटतील.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.